सगळ्याच मालक आहे काही याय ना त्याला काही गरज नाही भाऊ, मोठा आहे माणसं लावून देतो कामाला दिवस दिवस येत
बाबूराव झाले का सारण करून चाललंय कधी होईल मग परत ते लेबर येतील आता हे गोट पाडले सगळे पावसाने परत ते आता ते झालेले येते का कांदे लावता येतात
हा चाललंय ना हा होते येते येते तुम्ही काही टेन्शन घेऊ नका फक्त बाया पाठवून द्या हा लगेच ल- लावायला लावतो
हा. हा ना बर. हा मग अं, मी जातो आणि बाया घेऊन येतो पण आहे ना रोप उपटायचं मग कधी ते बाकीचे केव्हा लेबर येणार आहे हा
हे बघा बाय आल्या का त्यालाच रोप उपटायला लावतो गडीभर मग माझी रान बांधायचं झालं का मग मी रोप उपटून देईल त्यांना आणि तुम्ही येऊही नका त्याला पण सांगा रानाचं आपलं कोण सांगा.
बर चालन ऐका ना रात्रीची लाईट आहे तर आजच्या आज भरून झाले पाय बर का
हा होईल होईल पण ते नका टेन्शन घेऊ ते सगळं काम महाग लागलं तुम्हाला माहिती आहे ना हा तुम्ही फक्त त्या बायाला सांगा हा.
चालन येऊ का मग मी तुमच्या भरोशा बरं का नाही तर ते लेबर येऊन बसतील परत चालेल ठीक आहे ठीक
नाही नाही मी आहे ना मी सगळं करून घेतो घाबरू नका किती बाया पाठवतो माणूस काय माहिती मालक आमचा दोन बाया आल्या ना तर म्हणजे व्यवस्थित काम चालेल दहा बारा जर दिला ना पाठवून माल हाल होतील रोप उपटावा का पाणी भरावा का रान बांधावा हा? दोन बाया असल्या तर व्यवस्थित काम चालेल तर गेला मालक बाया आणायला मग पाहू काय किती आणतोय दोन रान बांधत राहतो
अं, आपले कांदे लावायचे गेल्या गेल्या कांद्याचं रोप उपटायचंय जमत तुम्हाला तुम्ही शेतीचेच काम करता मला त्या सरपंचाने सांगितलं होतं म्हणा त्या महिला लगेच अं, गेल्या गेल्या तुम्हाला भेटतील
हा. चालेल हा मग का ग हा पण मग आम्ही ना कामाला सुटले सुटले पैसे घेतो बरं का
पैसे रोख देईन माझा गडी किंवा मी
चालेल हा.
हा पैशाला नाही थांबत आम्ही
चालेल पण मी काय म्हणतो काम जमत आहे ना तुम्हाला नाही तुमच्या भरोश्यावर परत
हा. हो आम्ही सगळे काम करतो
अहो, आम्ही लय करेल आतापर्यंत का
बर बर चालेल हा ना बर
मग आम्ही तेच करत आलो
मग तेच करीत आम्ही दोघी जण.
बर चालेल करा मग हे आपल्या आपल्या
चालेल घेतलं आपल्या बोडक्याच्या माया काय लय मोठ हा
काय म्हणतो माय लय मोठी शेती आहे हा
हा ना हा हा
आम्हाला मोठेच लागत का ग
हा दहा पंधरा एकर इड बाग आहेत आपलं येरीला चोवीस तास पाणी पूर्ण एअर भरेल आहे वर तोंडापर्यंत
हा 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 मग तुमचं काय हे रोप चिमटायचंय काय
रोप चिमटायचं नाही रोप उपटून लावायचं हे हे दोन गोट फक्त चिमटायचे आणि ते अंगचं उपटायचंय
हा हा कांद्याचं ना
चालेल चालेल
हा, बरं चालेल चालेल हा
चला मग
मग आधी चिमटून घेऊन मग उपटायला लागलं गिऱ्हाईक का
हा पहा ना बसा तुम्ही हा इथं काम आहे अबा बकुळा मॅडम इथे हे दोन चार गोट चिमटायचे बाकीचे खालतीला मोठं रोप उपटायचं
हं. हं. हा हा
हा हा
आणि इथंच लावायला सुरुवात करायची
बर
बर बर चालेल
हा
बर चालेल
चालेल
तसं काही अडचण आली तर आमचा गडी राहतो चिड हा
पाणी बिणी द्या आणून आम्हाला नाही का
हा हा हा
हा पाणी आणीन ना गडी हा
हा चालेल चालेल
भाकरी सांगा नाही त्याला भाकरी आहे का काही
चला येऊ. हा भाकरी नाही आणले तुम्ही डबे नाही आणले का
नाही
नाही आम्ही आता तुम्ही काय गाई बोलवाय आले हा हा
बरं बरं सांगतो गाड्याला बरं बरं गाड्याला सांगतो डबे घेऊन या
चालेल हा
बर बर
जाऊ का मग
हा.
हा हा.
बसा तुम्ही आत तिकडं बाबूराव काय दम लागला काय
का अहो ती वल्ली माती आहे ना हो बांधायला नेट लागत लई
हा बरोबर बरोबर बरं मी काय म्हणतो मळ्यात बाय आणून सोडलेलं आहे हा त्या फक्त म्हणा डब्याचं त्यांना काय काय आणलं ना तेवढं डब्याचं पान पाण्याची एखादी कळशी घेऊन जा मळ्यात जातो
सोडले का एवढे काय काय काल आणायचे डबे आणायला लावायचे या.
बरोबर आहे पण आता आपल्याला गरज आहे ना
अहो मजुराला अशी सवय जर लागली ना तर उद्या म्हणजे आम्हाला इकडं बंगला ते राहू द्या
बरोबर आहे पण कांद्याला किती भाव आहे तुमच्या लक्षात आलं का
अहो कांद्याला गज बाय मागता काय डब्यात सपुरी काय अहो मलाच वेळा भेटत नाही खायला
लेबरच मिळत नाही हो. आजचा दिवस तर द्या त्यांना उद्यापासून त्यांना सांगून देऊ शकते तुमच्या तुमचे डबे घेऊन या म्हणून हा.
हे तर तुमचं एवढं मोठं आहे ना एवढ्या का शेताला घर का त्याच्यात माझ जिरून जात
बरोबर आहे पण आजचा दिवस घ्या सांभाळून मला कारण मला मुंबईला जायचंय बाहेर गावी
मग आता किती कवा येणार तुम्ही
आता एक दोन दिवस लागेलच मला
बरं जा मग तुम्ही घेतो माही मी पाहू घेतो लाव लावून बिवून घेतो त्यांना हा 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 चालेल मालक नाही बाय आणले अशा काय बरं ड- डबे आपणच पुरवा सगळं आपण पुरवा खाऊ गादाडच बाय दिसत्या गाडच्या हा त्यांच्या घरी काही त्यांना ऐक नाही गाडचं का असेच कामं करता लोकांचे तुम्ही हा कळत नाही अडे हो गाडीला जर वेळ खायला भेटत नाही न्यायला कुठून द्यायचं आणून लगेच चला आता मला जाऊ पाहू दे कोणते आणले सुभारा का मला पाहू दे एकदा
हा. हा काम हो ना हा चालेल येऊ का मग आणतो डबे बिबे घेतले ना आपले हा मग काय करू आता रेल्वेनेच जाऊ आपण नाशिक रोडवरून
मग हा. मला
मग काय
गेट ऑफ हा गेट ऑफ इंडिया वगैरे येऊ पाहून मस्त मजा करून आईस करून कारण आता ग- बाया बिया आणून दिलेल्या आहे ताब्यामध्ये गाड्याच्या तुझे तो सगळं करून घेणार आहे मग आपल्याला टेन्शन काय
रेल्वेचा प्रवास तर लय आवडतो एकदम बेस्ट चालेल ना चालेल ना हा हा हा.
नाही एकदम
आणि शेतात काही काम बी नाही पाऊस पडला आता
त्या बाया म्हणल्या रोख पेमेंट द्या संध्याकाळी आता उद्या आलो का त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या फुलात पैसे नेऊन घालून बरं आहे की नाही
हा चालेल चालेल
चला हा
देऊन टाकू आपल्या काय लेबरचे पैसे थोडे बुडवायचे हा चला मग आपल्याला आता
म्हणजे दोन दिवस जातील ना आपले फक्त
हा
अकरा वाजता रेल्वे हा
चालेल चालेल
चला ना. हा अकरा वाजता आहे मग चला
चला चला.
चला.
हं.
लागून गेली
हा ना बाई तो माणूस तर म्हणत भाकरी देतो ना पाणी देतो ना अजून येईना हा
मला गेला असेल निघून ती म्हणे कोणता गडी
हा हा तो म्हणला बाई कोणता तरी गडी येईन ते- तो येणार आहे
त्याने तर अजून तोंड नाही दाखवलं आपल्याला
हा ना मरुदे घे बसून गडीभर मला लय भूक लागली अजून भाकरी आणि मग काय आणि रोज तरी किती देणार आहे एवढा मग मग काय हे बाय हे कोण आलं?
एवढं इमानदारीने काम करत बस मर हा दे दोन तीनशे रुपये काय नाही आपण रोज ठरवून नाही आलोय ना आल आप- कोण
कोण पाहिजे
मालक नाही इथं इथं आम्हीच आज दिवसभर गडी का
मी ग मी गडी आहे त्यांचा हा.
हा हाच आहे वाटतो तो गडी.
हा बोला ना हा
मी गडी आहे त्यांचा
हा ना
का
तुम्हाला आणले का त्यांनी
हा कामाला आणले आम्हाला
उपटायला
उपटायला
हा हा
म्हणजे चिमटा आधी आणि मग उपटा म्हणे
अहो त्या मालकाला माहिती होतं ना गडी गडी उपटायलाच आहे ना हा तुम्हाला अगोदर उपटायला लावलं का
हा का हा तुम्हाला येतं का
अहो मी किती उपटला असता आतापर्यंत माहिती का
मग आम्हाला काय बोलावलं उपटायला तुम्हीच घ्यायचं
तुम्हीच उपटा ना मग तुमचं
नाही नाही मी उपटणारच आहे, त्याचं नाही काही
होतं
हा.
मग तुम्हाला उपटायला सांगितलं का अगोदर
हा
हा.
असं असं.
तुम्ही भाकरी नाही आणले का आमच्या
मला नव्हतं माझी भाकरीला तुम्ही आणि तुम्ही डबे नाही आणले का
मग तो तर म्हण गाड्या अहो, आम्ही काय काय त्यांनी घेऊन आ
हा, ते इकडे या.
हा?
तुम्हाला दाखवतो इकडे या.
काय
उपटायचं कसं ते
इकडं उपटलं असतं ना मग
नाही नाही इकडे तुम्ही काय बा आता मालकही मीच आहे तुमचा जरा ठेवा आता काय मा मालक येणार नाही दोन तीन दिवस तो गेला आता मुंबईला मित्र आहे बरोबर बसा बरं खाली तुम्ही
हा. हा का? हा हा. हा
मग आमचे पैसे कोण देईल
द्यायला तुला काय ए बाई आज तो काय केले का
हा उपटलं ना आम्ही
मग करतो ना आता आम्ही.
बस तू खाली बस
हा, किती मोठं उपटलं मी
मग
हा उपटू दे अगं पण तुम्ही येताना डबे आणायचे का आपण कामाला चाललोय
अहो आम्ही तुम्हाला तेच सांगू राहिलोय का त्यांनी आम्हाला घाई घाई आणलं चला लवकर म्हणा
आम्ही काय रोजच्या कामच नाही आम्ही टेम्परवरी
हा
म्हणजे
जिकडे भेटलं तिकडेच खातो
आम्ही दुसरीकडे जातोय करायला काम
हा.
हा का मग तुम्ही घरचं काहीच खाती नाही का
हा आम्ही दुसरीकडे जाणार होतो आज पण त्यांनी सांगितलं.
आम्हाला मालकाच्या एवढं चांगले भेटते खाऊ पिऊ घालते सगळं करते आम्ही फक्त जायचं आणि नेऊन आणणं सोडते का ग
हा, नेऊन आणून नाही घालतो ना हा हा बस. आता तुम्हाला मी खाऊ पिऊ घालतो चांगलं घाबरू नका
हा
आम्ही जिडे गेलो ना तिकडे त्यांना सांगून देतो आम्हाला देशाल का जेवायला हम्म.
असं ना हम्म.
तुम्ही जर दिलं ना तुमच्याकडे येऊ आम्ही
देईल मी तुम्हाला देईल देईल
हा
हा का
तुम्हाला दिवसात किती वखत लागत मला सांगा असंच करता ना
काय दोन टाइम हा रोजच आहे आमचं काम
काय
तुमचं काम धंदा येणं जाण्याचं
हा
हा हा
आई, मला ना मुंग्या निघाली ना
मग या.
मुंग्या हे देवा.
लई मुंग्या चावल्या हो
का ग
मला तर नाही मुंग्या दिसती
हा?
तिकडं काय बसले असं
इकडं कायला बसला
अहो काय झालं ते काय झालं मुंग्या निघाल्या ना लई जोंब सुटलं हो
ए बाबा इकडे कायला बसला तू
इथं कुठं मग काय
बसू द्या ना बसायला काय त्यात काय अहो आता मालक मीच आहे, सगळं मीच करणार इकडे तुम्हाला काम धंदा
हा काय मग तिडून इड तिडं मुंग्या नाही काय नाही
काय बसले काय झालं बरं थांबा. बसले काय झालं
आपण असं एवढं बाहेर जाऊ कोण बसत का
मग तिकडे
अहो पण तुम्हाला आता मी काय पार का माणूस वाटत का तुम्हाला
फार काय आम्ही तर पाहिलं तेच पाहिलं ना नाही नाही
मग तुम्हाला पाहिलं नव्हतं कोणाच्या
नाही नाही आम्ही काल पाहतो मग
आम्हाला मालकच भारी भारी भेटते गाड्या लोक जायचं कामच नाही पडत
हा का हा, हा बरोबर अहो मग एका गाड्याचं पार तुम्ही
काय
काय हा हा
काम
असं म्हणून ना मग
हा का तुम्ही नुसते मालकाचेच पाहत्या गड्याचे पाहत्या एका डाल असं नाही ना
आम्हाला काही गरज नाही पडत
तुमचं काय कुठे काय
काय अहो, मी लय का मा काही लय ना करायला
हा का?
शेतीवाडी आहे का तुम्हाला कुठे
आणि मग पण हे पाणी कमी असल्यामुळे ना मग त्या मालकाकडे राहिले मी कामाला बायको दुसरं काही नाही हा बायको घरचं पाहते मी बाहेरचं पाहतो हा
हा हा हा ना हा का बरं आहे मग चांगला पैसा कमी द्या
चांगलं चांगलं
हा पैसा लयच वाटतं आपल्याला तुम्हाला काय कबूल करेल
हा ना
आम्हाला कबूल नाही करेल ते जाताना पगार देऊन टाकेन म्हणे काय माहित काय देतात
हा ते मला आमचा गडी देईल तुम्हाला बरोबर पगार
काढून ना
हा
हा पगार
मानू काढून
काय
हा? काय
पगार
मग आला ना पाचशे रु- रुपये रोज आहे तिला पाचशे आणि माय पाचशे दिवस भर
पाच पाचशे हजार रुपये.
अन बरं पाचशे पाचशे देऊ हा पण तुम्ही केलं काय काम आतापर्यंत
हा
मग मग आम्ही ते रोपची म्हटलं ना एवढं
अहो किती उपटलं आम्ही
हा का
आणि मध्येच तुम्ही टपाकले मग आम्हाला कुठं काय करता येतं?
आम्ही काय मालकाला सांगणार तुमच्याकडे आम्हाला घेऊन बसलो होतो
हा
कधी म्हणजे आम्ही तो मी कोण नेलं का तुम्हाला
मग तुम्ही असे येऊन बसले आमच्यात मग
हा का
ए बाबा वय पाणी घेऊन या आम्हाला वय प्यायला.
आता इकडे पाण्याला मोटर चालू नाही ना लाईट काय
हा पाणी घेऊन या ना
अहो ताण लागून गेली हा.
बरं मी काय ते बाई तू थांब इकडे या बाईजवळ कळशी भरून देतो ए चाल ग
हा हा ये ग घेऊन
ए बाबा मी नाही तो संग यायला का
ए अगं चाल आता
लय लांब आहे का
नाही नाही
अगं मी ओढून देतो हा लांब आहे थोडे काही पुढं.
लांब आहे जा मग ये घेऊन
कस काय ते?
सांग लावून
ताण लागली ना मग आता.
अगे काय अरे बाबा बा- बाई बाला ना बोजा नाही आणता येत मी ओढून देतो फक्त ओढून
मग तूच घेऊन ये ना बाबा. हा का मग तुला काय झालं रोग
मला नाही
आता आता म्हणजे मला काय रोग झाला आता काय सांगू तुला वजन नाही घेता येत
वजन असेल जापत
हा.
बोकंडी हा
जा मग द्या भरून ते
मग चल
बर जाऊ काय
हा, ये घेऊन पटकन मला
का तुलाही नाही घेता येत बोजा बोकंडी
काचा
असं डोक्यावर अंडा बिंडा कशी काही
मी मस्त घेते दोन दोन अंड्यानी पाणी वाहते बाबा
मग
आणि मग तुला काय व्हायचं चाल
ए बाबा मला काय होऊन देतो नीट भूक जरासा
आणि मग तू कशी म्हणली बा तुला काय रोग झाला म्हणजे हा कोण मीच मालक आता
नाही बा तू काय आमचा मालक नाही.
मग तू गडी तर गड्यासारखा बोलतो ना इकडे आमच्याशी काय डोकं लावतो
तुमचा. गडी मी तुमचा नाही जरा त्याचा गडी मी त्या मालकाचा मग त्यानं मा मा सावधान केलंय तुम्हाला का मा गडी राहील तिला त्याच्या जो सांगितलं ते करा म्हणून तो गेला का नाही तो
हा मग त्याचा गडी तर त्याच्यावर उभाब करीन आमचा आला म्हणजे काय तुम्ही
मी तू काही बाया पोच करतो का काय
फक्त पोच करून देतो तो एवढा सोपा नाही हा त्याला माहिती गडी एकटाच राहतोय ना तो फक्त आणून देतो बाया
गाड्याजवळ हा. बाई अवघडच आहे.
हा.
आम्हाला काय कोणी करा पैसे द्या
हा
मालक मालक फक्त काय करतो बाय आणून सोडतो इकडं मग त्याला माहिती गाडी बरोबर मजा करतो हा मी देतो काढू तुम्हाला तुम्हाला देतो काढू हा देतो ना काढू चालला तिकडे चालला तू
हा ना आमचे पहिले काढून दे बाबा मग पैसे पैसे दे पहिले
बरं या पाणी घेऊन ये
हा
बरं चाल पहिलं पाणी देतो तुला चाल
शांत आपण पाणी बिणी पिऊ आणि जाऊ निघून इकडे चिमटायला म्हण राहिले मी
कुठं दिवस बुडायला शैलेच वाटत मी मा ताब्यात आहे तुम्ही
हा. बर
ए बाबा माहित का इकत घेतलं का आम्हाला
ये आबा आ- आ- एक एकीला घेईल मी घाबरू नका हा?
हात लाव हा चाल बरं
चला.
काय का पाय सर
ए बाबा हात नको लावू हात का लाव
काय काय आता
हात काय धरतो
मी येते ना तो माग चाल
अहो आता आपल्याला दिवसभर करायचंच आहे ना
काय
काय करायचं ये बाई पाणी घेऊन ये एकदा.
कामधंदा
काय चावळू राहिला बाई
आणि मग चला चला.
ए बाई या सोंगा संग काय पाडायला जाय
सारा डोक्याच्या वरून चालला आमच्या काय बोलू राहिला असा
मग नाही ना पाणी भरून घेतो मला तिकडे पाणी भरायचंय चला बरं मग तुम्ही
हा ना बाई हा हा. हा ना हा चल मग पुढे
लवकर काढून द्या तिला.
हा
पुढे आहे तू हिरीवर जायचंय का रे बाबा?
हा ये रे बरं मी काय आणतो बरं दांडा बिंडा कस काय मावाला दांडा दांडा पावड्याचा
हा हा. हा कायच कायच दांडा हा हा पावडं चांगले दणकट आहे हा
आहे ना त्याला धार आहे आणि शेंडा करून हे काय अगं काही ठेवीत नाही ते इतकं खरडून काढीत ना गाबाळ
काय रे बाबा मला नाही माहिती दार आहे काय हाय बाबा रिकाम नको भुकत बसू पाणी दे मला चाल इकडे बा पावड्याचा दांडा कसा आहे ना आमकं कसं तो काय मला इकडे ते दाखवा आणलं काय मा
म्हणजे नाही नाही अगं माझं चाललं ते मुका मुका जायचं तर बोलत जाऊ आपण असं
जरासं पानछटच दिसतंय मला हे गुबाड.
म्हणजे नी- नीट बोललं जरा नीट बोललं जरा गोबाडा गाबाडा म्हणजे बोलायची पद्धत आहे काय
दे बाबा इकडे दे मग तुला काय पाणी तुला मालकाने सांगितलं ना पाणी दे त्या बायांना जेवण दे मग तू मालकाला घेऊन चालला इकडं वय तू घेऊन ये बाबा मी नाही यायला रिकामी नाही नाही हा होय तिकडं येडं बाबा
कोणला? मग पाणी आणायला चाल ना चाल चाल ना चाल तोच काम चाल ना ए, चाल नको येडपणा कर. तुला काय लागेल ते मी देत चाल तू.
मला काय नाही लागत बाबा मला हाय सगळं.
तू चाल नको येडपणा कर
काही येत होतं ना पाणी ती बकुळी बसली बाई तिकडं मला दिलं पाठवून या माणसासंग
हा ये ये वाटलं तो झाला का तिला पाठवू पाणी प्यायला
काला मग आता मी जातो ना कळशी घेऊन तिला काला इकडं पाठवू लय मोठे हो तुमची ईद.
पाय ना केवढा आहे केवढा गाळा पाय मा एरीचा आहे
हा मग मग आता कस काय काढणार काय
लय करायचे मधी बोर आंघोळी
हा.
तुला आता मालकाने इकडं कामाला आणले ते कामाला दे ना सोडून विषय हा मी आहे ना तुला काय करायचं
हम्म. हा ना तुम्ही काय काय?
हं?
मग काय करायचं
तुला काय लागेल ते मी देतो बस हा.
हा का काय काय देशाल
तू म्हणशील ते देईल मी बोल काय लागेल तुला
मला काय मला डाग दागिने पैसा अडका हा ना मग का घडी ते हा बरं चालेल चालेल चालेल
मग देईल ना गडीतो ना हा ते बकुळी सांगू नको हा मग मी तुला तिच्या तिला तिकडे बसून ठेवलं मी येडा आहे का तुलाच काय आणलं इकडं हा येतं कळत आहे ना तुला आणि तू हा आणि मग
हा हा बरं. तुम्ही लय हुशार आहे हो. डोकेबाज आहे पण हा
मला मी तू- तुला पाहिलं पाहिलं मा मनात बसली तू हा
हा बरं, म्हणूनच मला पाण्याच्या निमित्ताने घेऊन आले काय मग हा बाई तुमचं नाव काय हो हा ना बरोबर तुमचं नाव बरोबर ठेव हा
पायवर डोकं इकडे वाक हा? अ, माझं नाव बाबराव आहे ना बाबराव हम्म. पण मी काय म्हणतोय परत बकुळी मग शिल्ले टाइम लावला तुम्ही चला या इकडे आडूशाला पाणी मरू दे पावडं टाकीत खाली चल इकडे हा ये.
हा. हा द्या बाई ती मला पाण्याची कळशी ती वाट पाहते हा? मग इकडे जायचं
परत बकुळी हा, काय होते माहिती काय बकुळी जर आली ना तर मग काहीच होणार नाही आपलं म्हणून एवढा टाइम लागत काही नाही काही नाही.
अरे तुम्हाला नाही काय होत मग हं. बाई तिला माहीत झालं ती येईल ना मा माग माग हा
ते लांब गे पाणी आणायला लांब गेलतो म्हणा आज सांगायचं चल.
हा ना बस बस इकडे बस आता इकडे मकात बाया किती वल्लय खाली नका बाई बाबराव नका नका सोडा मला नका मला जाऊ द्या नका हो बाबराव अहो, अशी काय करता येण्यासारखी किती पा- पाणी वल्ल इकडं पा बरं.
आणि मग त्याला काय आता इकडं कोण आहे बकुळी तिकडे रोप चिमटी ती ना ऐक ना बकुळे आई, शांती येडा नाही कर हवा तुला उद्या लगेच काय म्हणते ना दागिने करायचे लगेच दागिने करतो मी हा शपथ खोट नाही बोलत का तो आज आणि बाय त्या मालकाच्या नादी लागू नका
हा ना करशील ना पण नक्की बरं हं, हं. चांगला नाही ते
चांगलं नाही तो फक्त बाय आणून घालतो गाड्याच्या बरोबर मी उद्या आहे ना आहे त्याच्या दुसरा गडी असला मग आणि मग आमचं काय आमचं त्या वाघ आणून घालायच्या आणि त्याला निघून जायचं हा
हा मग तोही तसाच आणि तुम्ही तसेच बरं हा, तुमचं कामच ते वाटतं दोघांचं हा हा ना हा ना बरोबर बरं चांगला धंदा आहे बा तुमचा.
ये रे वाटतं काय दिसाना कुठं तार पडली गाडी ही? शांती ना अशीच करते काय करावं याला हे गडी घेऊन गेला का काय कुठं हा तो गड्याचा दिसायला तसं दिसत होता डोळेन बिळेन भिंगुऱ्यावानीच होता तो शांते
अहो, निघ निघ.
शांते का ग इकडे काय करतो तू आता तू पाण्याला आली होती ना
काय काय ग बापा? हा कुठं काय कुठं हे मकाचं कणीस कुडायला आले
अगं काय झालंय लाईट नाही
हा यो कोण असं कपडे सावरू राहिला
कुठं अगं माती लई ना कणीस कुडायला गेले ते मधी.
कोण कोण आहे त्याला ते आवडलं होतं ना कणीस ते कणीस दिलं होतं कुठून तू
हा मकाच हा
या बाय मालक नाही येत आणि तुम्ही काय कुठं नाही तर नाही केलं ना मग
म्हणजे अच्छा.
बघ ए, म्हणजे मग तो मा विश्वास नाही का तो संग मी कामाला येते रोज हा
मग तुला पाण्याला पाठवलं होतं बाई तू अशी काय ग मग
मग असं कर तू जाय आणि तिला राहू दे तिच्याकडे तो पाणी मी
हा
ए तिकडे त्या जाळ करतो
हा जाय तू आता
मग थांब तू
होय तिकडं ए चाल शांती चाल.
पाय हा पाय ग नाही थांब तू थांब ए बाकुळे थांब तू तुला पाणी देतो नाही थांब बाकुळे.
थांब थांब नाही नाही बाबा नको येऊ मला.
हा माणूस.